कहाणू तसलं तुम्ही बोलणार आडवं, तुमच्या दारात गेल्यावर तुम्ही आलेल्या माणसाचा करणार अपमान आणि वरनं अजून मला म्हणणार का येडं वाकडं बोलून पोट भरत.
मी तर ह्यांना काय रे देवा बघा ए ए बायानो, सॉरी चुकलं माझ्याकडून, सॉरी सॉरी, पाया पडती, पाया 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 पडते, पाया पडते, चुकलं माझ्याकडं.
हा ते राहू दे, पड तू जा, आवडा एवढा तुमच्या जागाच नाही.
मी पण आवाज घेतलं तर सोडल्यावर काय होईल?
कशा काय सोडून दे, बोलताना विचार करून बोलली ती का ती?
अहो द्या सोडून.
मी सोडून देणार नाही, बस उडून जाऊ.
खरंच आहे जावायची जात म्हणते ती का नाही रगील असती, खरंच जावायची जात रगील असती, खोटं नाही ती सांगते ती. ती एवढं गोंजरती, एवढं गोड बोलती तर काय बहिणीनं कस काय बरं चाललंय का आमचं? तर बघा काय म्हणते ती, ती गुंजरून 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 नुसतं आमचा जीव घायला आला. गोड बोलून गोड बोलून मोठं मोठं डोळा करून माझ्याकडे बघते ती या. पण किती जर मोठा डोळा केला तरी मी बारीक डोळा करीन हो. लय मोठा डोळा करू नये, लय रगीलपणा चांगला नसतो.
हाय तर बारकं डोळं कोणाचं आहे तर मोठं कोणाचं.
म्हणून म्हणलं लय रगीलपणा चांगला नसतो.
रगीलपणा मी नाही करत, तुमच्यात आहे ती सवय, माझ्यात नाही.
आण आण पाणी सुद्धा खायना ती, इतकं काय आणलं जास्त झालंय. राग असावं की कशाचा पण, का पोटाचा? पोटानं काय केलंय? पोटाला खावावं पिवावं, पोटाला का उपाशी मारायचं?
नाही मी जेवलोय की, जेवलोय घरातच जेवलोय.
अनावर कशाला पाय रुसायचं? कशा पाय घरात जेवलाय?
कशा मग बाहेर जाऊन जेवतो. राहू दे तुझं अनपाणी, ठेव तुझ्या पशीच. आता कशाला मोर पळती
किती राग आहे, किती राग आहे, असा भरून पुरलाय, इतका राग आहे.
ते राग आहे म्हणजे
हाय का, हाय का कसं पळते ते, आय हाय का चेष्टा करायची सुद्धा चोरी आहे. लय राग येतोय. अय
माझ्या मागं फिरू नको.
द्या घ्या आवाज येते तिथं सोडून शना.
म्या दिलं सोडून, म्या नाही धरलं, तुझ्यासारखा मी नाही. काय
काय मित्रांनो यांना काय करावं काय नाही बघा. हो पाणी उभा राहूनच पे चालू आहे. हाय का चालले तर पंढरपुराला पार्सल काय थोडीफार आहे ती तुपाची मसाल्याची घेऊन शिना. आणि दुसरं पण एक काम आहे, थांबा मी राग काढते बाहेर.
मी एकच वाजवीन.
राग गेला. हा कुठं पाहिजे होता मला?
गेला.
आ मी एकच वाजवीन. जरा गोड बोलल्यावर गोड बोलाव की माणसानं, द्यावं की राग जिथल्या तिथं सोडून.
मला नाही राग. मी काल सकाळी बडबड केलं आणि डोक्यात टेन्शन होतं म्हणून निवांत रानात जाऊन झोपलो. पाक कडूस पडल्यावरच, पाक अंधार पडल्यावर घरी आलो.
आणि रानात कुठं होता? मी रानात येळभर होती खाली, तिथं तर गाडी जात नाही, गाडी घेऊन गेलता
कुठं होती तू? हा गाडी घेऊन गेल तू?
तुम्ही काल. गाडी घेऊन गेलता का नाही? सकाळी गेलेला, भांडण झालं की आपलं गेला.
हा
कुठं होता तुम्ही?
गाडी लावली ते समोर तिथं घरी आणि झोपलो निवांत तिथं आपल्या सुबाबळ खाली ज्वारी आहे का नाही, सुबाबळी खाली पटांगण तिथं.
हा तिथं कुठं दिसत नाही काय नाही, तिथं जाऊन बसला काय?
मग आता कडवाळ आहे आणि तिथं ते सावलीनं पीक आलं नाही, तिथं निवांत आणून दिली. आपल्यापर्यंत कुणी येऊ नये अशा ठिकाणी गेलो.
झालं तेवढं तेवढं करून शिना पोट भरलं यांचं.
तेवढं म्हणजे
ह्यांना दुसऱ्याला त्रास द्यायला लय भारी वाटतं या, मजा येते.
मी कुणाला त्रास देत नाही, मी कुणाला त्रास देत नाही आणि मला कुणाला त्रास देऊन भारी वाटत नाही आणि समाधान वाटत नाही येडवाकडं बोलून.
हा आपला अहो मी तुम्हाला काय वाकडं बोलली, काय बोलली मी तर ह्यांना
काय हा तुम्हाला नको टपका हाणू तसलं. तुम्ही बोलणार आडवं, तुमच्या दारात गेल्यावर तुम्ही आलेल्या माणसाचा करणार अपमान आणि वरनं अजून मला म्हणणार का येडवाकडं बोलून पोट भरत.
काय रे देवा बघा. ए ए बायानो सॉरी चुकलं माझ्याकडून, सॉरी सॉरी, पाया पडते पाया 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 पडते पाया पडते, चुकलं माझ्याकडं.
हा ते राहू दे, पड तू जा तिकडे.
टेन्शन देताय माणसाला,
बरं मला जायचा वेळ झालाय,
कशाचा वेळ झाला या? मी पण येणार आहे संग तुमच्या, मी गाडीवर बसून येणार आहे, मी येणार आहे.
मी काय तुला नेणार नाही, मी नाही नेणार.
मी तुम्हाला जाऊ देत नसती एकट्याला कुठं. लय भ्या घालताय हाय ना, जेवढं फिर तेवढं भ्या घालताय. आता पाया पडल्यावर आता कसं गपचूप बसल्या या. आ
पाया पडण्याचा आणि गप बसण्याचा विषय काय नाही. काय मी चाललोय कामानं, कामानं म्हणून तर माणसांना आपल्याकरता त्रास द्यायचा नसतो, मला एवढं समजतं.
कुणाला त्रास दिला म्या?
कोण का असं तो तर मला लय दिला.
म्या कुणाला त्रास?
एक तर तू म्हणली माझा रे चला बघून येऊ भाऊ, आलो आले आले त्यांनी पान उतारा तसा केला, तरी पण मी ती विषय सोडून दिला होता. तर वर्ण म्हणते कशाला बापान माझ्या तुमचा अपमान केला ना असलं धरते ती. म्हणजे माझ्या दारात आल्यावर बोललं त्यांना की तुला सोसत नाही. मी तीच शब्द तुझा बाप आल्यावर दारात वापरतो, तुला चालतंय का परत?
चालतंय.
चालतंय ना, फक्त वेळेची वाट बघ, वेळ येते परत म्हण नको तुम्ही असं का म्हणला.
अजून एक वेळ पाया पडू.
अरे हजार वेळा माझ्या पाया पड, यातलं जाणार नाही.
आता काय करावं लागेल ह्यातलं जायला, ह्यातनं काढायला काय करावं लागेल सांगा? प्रत्येकाकडं चुका होते, त्या प्रत्येकाकडं काय ना काय घडतं. देवा जिथल्या तिथं सोडून शिना का तीच ताणून धरायचं बे. सवय ला घाण लागली, घाण सवय. रात्री रविवार होता, स्वयंपाक सोन्यावणी केलता, पण खायचंय कुणी. राग लय भरला होता, गच्च भरलेला राग. त्या रागामुळं पोटाची सुद्धा काळजी नाही, इतका राग. त्या कुरड्या पण तशाच, चपात्या पण तशाच, भाजी पण तशीच, ती तसंच ठेवलं.
तू आता खाल्ली ना, हा बाजल
होय वा खाल्लं मी पोट भरून शिना. ह्यांच्या ह्यांच्या पाय म्या उपाशी राहील ना, म्या पोट भरून खाल्लं बहिणीनं. खरं सांगते तुम्हाला, खोटं बोलत नाही.
अजून कर पोट भरून काय मला फरक पडत नाही. तू तसलं माझ्याकडे बघूच नको,
काय करावं लागेल नव ह्या नवऱ्याला माझ्या काय करावं लागेल सांगा?
काय करू नको.
द्या म्हणते म्या काय सुद्धा केलं नाही बघा, उगा येड्यावानी करू नका.
नवरा नीट वागला तर तुला नीट वागायचं कळलं नाही. हा मग तुझ्या बापाची चुकी होती तिथं तो बापाला म्हणाय पाहिजे होतं, बापा पप्पा चुकलाय तुम्ही म्हणून.
द्या की जिथल्या तिथं सोडून शिना. मग आता बापाला का माझ्या मारता का जाऊन शिना? बापाची चुकी होती, बापाची चुकी होती तीनदा
त्याच्या बापाची तू लेख आहे काय, दोघांचं गुण सारखं जायचं, आवडा आणि एवढा तुमच्या जागाच नाही.
मग आपलं येड्यावनी. पण अहो जिथल्या तिथं सोडल्यावर काय होईल?
कशा पाय सोडून दे, बोलताना विचार करून बोलली ती का ती?
अहो द्या सोडून.
मी सोडून देणार नाही.
नाही देणार.
काय करावं लागेल?
काहीच करू नको, मी फक्त वेळेची वाट बघणार आहे. माझ्या दारात कधी येते ती?
मी येऊ देत नाही माझ्या दारात, बस का.
तुझ्या दारात होय, तुझ्या दारात येऊ दे नको, पण माझ्या दारात येते त्या दिवशी बरोबर त्यांना सांगणार आहे.
हा म्हणजे दाडापणा कुणाच्या अंगात आहे, माझ्या आहे का तुमच्या आहे? खरं सांगायचं.
तुझ्याच आहे, तू तुझ्या दारात नेऊन माझा अपमान केला आहे, मग दाडापणा तुझ्या अंगात आहे.
आ मग आता त्यांनी कशाच आपण कशाच आपण
आणि तुझा बाप बोलल्यावर तू तुझ्या बापाला बोलली नाही, पण मला म्हणते म्हातारा माणूस आहे, वयस्कर माणूस आहे, तुम्ही असं बोलते ते. अरे पण मी त्यांना बोललोच नाही, ती मोरचं शब्द त्यांनीच सोडलं.
तुम्हाला काय करायचं ते करा.
आणि तीनदा उठले तू मला टोमणा हाणायची काय तुझ्या बापामुळं?
कशाचं टॉप ना हाणलंय तुम्ही एवढं? मी जरा दमानं बोलली की तुम्ही चढाचा शब्द वापरताय आणि मी चढाचा वापरला.
मी चढा वापरत नाही, माझं डोकं उठतंय की बाबा माझी काय चुकी झाली, मी त्यांना असं काय बोललो की त्यांनी मला ही शब्द वापरलं. हा ज्यावेळेस माझी चुकी होती मी त्यांना दारातनं हाकललं, एवढं घरातनं ढकलून बाहेर काढलं, त्यावेळेस त्यांनी काय बोलली नाही ते. मग आता चांगलं राहतो हे माझं चुकलं का?
अहो चेष्टनं माणूस बोलत बोलला असेल चेष्टनं.
चेष्टनं असलं बोलतं का? चेष्टनं असलं बोलतं?
तुम्हाला काय करायचं तुमच्या मनानं करा.
हा करणार की मग मी चार शिव्या देणार आणि परत म्हणणार <laughs> सासरी बुवा मी चेष्टा केली हो, चेष्टानं तुम्हाला चार शिव्या दिल्या, बघू चालतंय का?
आ कुणाला द्या शिया, पण तुम्ही आता नीट व्हा चालूला, कारण की आता आपल्याला महत्वाचं काम आहे.
हा मी काय आडवा झोपलो नाही, उभाच आहे आणि नीटच आहे. तू माझ्याकडे तसलं बघू नको, तुझं काय काम असलं सांग, मी चाललोय. नाही माझी मला वाट रिकामी.
तुमच्या तुमच्या संग राहणं मूर्खाचं काम आहे, मूर्खाचं काम.
राहू नको, राहू नको,
इथं नाद लावून लाद लावून लाद लावून बोल जाईल ना कुठं
राहू नको. अरे गाडी माझी आणि चावी मागणार तू कोण?
हो माझा पण आहे त्या गाडीत.
अजून घेतलीच नाही. त्या दिवसात तुझा कशाचा यायचा?
बाबा इकडं अगं येड्यावणी करताय, घेतले तो सोडून द्यायचं, जाणती जुनती असते काय होतं, मारते लावून त्या दोन घ्यावंच लागल तुम्हाला.
<laughs> हो तिकडे बाजूला.
आ
दोनच्या ठिकाणी चार वाजवीन.
मग मोठी आहे ती तुमच्यापेक्षा, आहे ती आपली
मोठे मोठे असली ती त्यांच्या घरची, माझ्या घरची नाही ती. माझ्या घरात मीच मोठा आहे.
वडीलधार आहे ती, वडीलधार असते ती.
वडीलधार माणसं जर अशी पानउतरा करायला लागली ना तर विश्वास उडून जाईल.
ती खरंच आहे, जावायची जात म्हणते ती का नाही रगील असती, खरंच जावायची जात रगील असती, खोटं नाही ती सांगते ती.
हम्म.
ती एवढं गोंजरती, एवढं गोड बोलती तरी चढाचा शब्द आहे, चढाचा शब्द आहे. किती गोंजरायचं, किती गोड बोलायचं. आ त्या किती तिथं सोडून शिदा राग काढा घ्या डोक्यात. ए काढा घ्या राग डोक्यात ना, काय करचाल काढायसाठी? गा बसा की. आता किती वेळा पाया पडू? दहा वेळा झाला असं सकाळ धरणं पाया पडायचं पाया पडायचं.